स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. तसेच मराठा समाजातील जे विद्यार्थी आहेत यांच्यासाठी सुद्धा एक अत्यंत महत्त्वाचे अपडेट आता समोर येत आहे. ते म्हणजे एका बाजूला मराठा समाजाचं आंदोलन आता आरक्षणाच्या मुद्द्यावरती ऐन भरात आलेलं आहे आणि रस्त्यावरची लढाई सुरू आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाला कुणबी सर्टिफिकेटच्या अन्वये आता ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश व्हावा अशा प्रकारची मागणी मोठ्या प्रमाणात होताना दिसून येते आणि मराठा समाजातील विद्यार्थी विशेषतः कुणबी प्रमाणपत्र काढून ओबीसी आरक्षणाचा आता फायदा घेताना दिसून सुद्धा येत आहेत. अशा परिस्थितीमध्ये आज एम पी एस सीच्या राज्यसेवा मुख्य परीक्षेचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या निकालांची जी काही आता आकडेवारी दिसते ही मात्र धक्कादायक आहे आणि मेरिट लिस्ट जी आहे ही जर पाहिली तर मराठा समाजाच्या दृष्टीनं आणि विशेषतः जे आता एस ई बी सी किंवा ओबीसी आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात अशांच्या दृष्टीने सुद्धा एक धोक्याची घंटा आता समोर येताना दिसून येत आहे. नेमकं काय घडलंय आणि ही आज नेमकं मेरिट लिस्ट काय सांगतीये आणि कशा पद्धतीनं मराठा समाजाला याचा कुठंतरी फटका बसताना दिसून येऊ शकतो हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. यासोबतच ओबीसी प्रवर्गामध्ये नेमकं स्पर्धा कशी आहे आणि ई डब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये जे काही सध्या बोललं जात आहे की ई डब्ल्यू एस हे आरक्षण हे आता फायद्याचं ठरू लागले, नेमकं काय मुद्दे आहेत हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात vishaych bhari. तर गेल्या दोन वर्षापासून मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रात मराठा समाजातील विद्यार्थ्यांनी ओबीसी प्रमाणपत्र काढलेलं आहे, कुणबी प्रमाणपत्र काढलेलं आहे आणि याच्या अन्वये असं दिसायला लागलंय की ओबीसी जो काही प्रवर्ग आहे याच्यामध्ये स्पर्धा प्रचंड वाढलेली आहे आणि ई डब्ल्यू एस जो प्रवर्ग आहे याच्यामध्ये स्पर्धेचं प्रमाण तुलनेनं कमी झाल्याचं दिसून येतं आणि याचा परिणाम असा दिसतोय की ई डब्ल्यू एस या प्रवर्गाचं जे काही मेरिट आहे ते अत्यंत कमी असल्याचं दिसून येतंय. आता हे निकालांच्या आकडेवारी आपण बघायचे आहे, मात्र त्याच्यापूर्वी आपल्याला एक गोष्ट पाहावी लागेल, ते म्हणजे जे काही पूर्वीचं ओपन आरक्षण होतं याची जे काही मेरिट लिस्ट आहे ही सुद्धा येत्या काळामध्ये ओबीसीपेक्षा कमी असेल असं सुद्धा आता अंदाज वर्तवण्यात येत आहेत. आता याचं नेमकं कारण काय आहे तर ओबीसी जो प्रवर्ग आहे याच्यामध्ये यापूर्वीच खूप मोठ्या प्रमाणात जातींचा समावेश आहे, अनेक विद्यार्थी ओबीसी आरक्षणाचा लाभ घेताना दिसून येतात आणि महाराष्ट्रामध्ये बहुसंख्य असलेला मराठा समाज हा सुद्धा कुठेतरी आता कुणबी सर्टिफिकेटच्या माध्यमातून ओबीसीमध्ये समाविष्ट होऊ लागल्यामुळं या ओबीसी प्रवर्गामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला आता स्पर्धा दिसून येते आणि येत्या काळात ही स्पर्धा अधिक वाढेल असं सुद्धा बोललं जातंय, कारण सातत्यानं मराठा समाजातील तरुणांना ही सर्टिफिकेट आता दिली जात आहेत आणि शासनाचं जे काही आता सध्याचा जो नवीन जी आर आहे याच्यानुसार हैदराबाद गॅझेटियर लागू होणार आहे आणि या हैदराबाद गॅझेटनुसार मराठवाड्यातील बहुसंख्य मराठा समाजातील तरुण असतील किंवा विद्यार्थी असतील हे कुणबी प्रमाणपत्राचा लाभ घेताना दिसून येतील आणि ओबीसीमध्ये समाविष्ट होतील. तसेच येत्या काळामध्ये सातारा गॅझेट सुद्धा लागू होणार आहे आणि या निमित्तानं पुणे असेल, औंध असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील बहुसंख्य विद्यार्थ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतात. त्यामुळे ओबीसीमधील स्पर्धा येत्या काळामध्ये वाढल्याचं दिसून येणार आहे. आता आज जे काही निकाल लागलेले आहेत हे आपल्याला पाहावं लागतील. तर याच्यामध्ये सुरुवातीला ओबीसी कॅटेगरीमध्ये जे काही तरुण आहेत यांनी ई डब्ल्यू एसची संधी सोडू नये असं आता सांगितलं जात आहे. विशेषतः स्पर्धा परीक्षा समन्वय समिती महाराष्ट्र राज्य याच्या ट्विटर हँडलवरती आज एक पोस्ट शेअर करण्यात आलेली आहे आणि या पोस्टमध्ये प्रत्येक प्रवर्गासाठीचं जे काही मेरिट आहे हे सांगण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की ओपन कॅटेगरीचं मेरिट किती आहे, तर पाचशे सात पॉईंट पन्नास गुण असं मेरिट आहे ओपन कॅटेगरीचं. आणि हा M P S सीची जी काही मुख्य परीक्षा आहे याचा निकाल आहे. आणि मराठा समाजासाठीचा जो एस ई बी सी दहा टक्के कोटा आहे याचं मेरिट आहे चारशे नव्वद पॉईंट सात पाच. यासोबतच ओ बी सी जो काही इतर मागासवर्गीय प्रवर्ग आहे याचं मेरिट आहे चारशे पंच्याऐंशी पॉईंट पाच. यासोबतच एस सी प्रवर्ग आहे याचं मेरिट लागलेलं आहे चारशे पंचेचाळीस पॉईंट सात पाच. आणि ई डब्ल्यू एस याचं मेरिट हे अत्यंत कमी आहे, ते म्हणजे चारशे पंचेचाळीस. आपल्या एक गोष्ट लक्षात येईल या मार्कावरून किंवा या मेरिटवरून की इतर जे काही प्रवर्ग आहेत म्हणजे एस ई बी सी असेल, ओ बी सी असेल आणि एस सी या तिन्हीपेक्षा ई डब्ल्यू एसचं मेरिट कुठंतरी कमी दिसतंय. त्यामुळं ओपन समाजातील जे विद्यार्थी आहेत ज्यांना कुठल्याही आरक्षणाचा लाभ मिळत नाही त्यांनी शंभर टक्के या ई डब्ल्यू एसचा वापर करण्यात काही हरकत नाही किंवा ई डब्ल्यू एसचा लाभ घेतलाच पाहिजे अशा पद्धतीचा एक मतप्रवाह आता दिसून येतोय. त्यामुळं येत्या काळामध्ये जे काही विद्यार्थी आहेत स्पर्धा परीक्षांना सामोरे जाणारे आणि हे नेहमीच आरक्षणासाठी कुठंतरी प्रयत्न करताना दिसून येतात, कुठला तरी कोटा आपल्याला मिळावा यासाठी प्रयत्न करताना दिसून येतात. आणि शासनानं जो काही दहा टक्के ई डब्ल्यू एस कोटा दिलेला आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं फायद्याचा ठरताना दिसून येत आहे. तसेच येत्या काळामध्ये एम पी एस सीची जी काही सरळ सेवा पदभरती आहे याच्यामध्ये सुद्धा ई डब्ल्यू एसचा कट ऑफ कमी लागेल अशा पद्धतीचा एक विचार आता मांडला जात आहे. आणि ओपन प्रवर्गातील जे काही विद्यार्थी आहेत यांना जे ई डब्ल्यू एसचा लाभ घेतात अशांना सुगीचे दिवस येतील अशा प्रकारचा एक आता विचार सांगितला जात आहे. त्यामुळे ई डब्ल्यू एस प्रवर्गातील कमी गुणांवरती सुद्धा मेरिटमध्ये आपलं सिलेक्शन होऊ शकतं, कट ऑफमध्ये हे विद्यार्थी बसू शकतात अशा प्रकारचा आता संकेत मिळताना दिसून येत आहेत. आणि एका बाजूला मराठा समाजाचं आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये आता रस्त्यावर पेटल्याचं दिसून येत आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समुदायाचे नेते सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि मराठा विरुद्ध ओबीसी हे या आरक्षणाची लढाई आता महाराष्ट्रामध्ये छेडल्याचं दिसून येत आहे. अशा पातळीवरती आपल्याला पाहावं लागेल की नेमकं आता परीक्षांमध्ये काय होतंय, स्पर्धा परीक्षांमध्ये नेमके निकाल कशा पद्धतीने येत आहेत आणि कुठंतरी ओबीसी प्रवर्गामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये स्पर्धा वाढत असल्याचं दिसून येत आहे. तर दुसऱ्या बाजूला ई डब्ल्यू एस आरक्षणाचा चांगल्या प्रकारे लाभ ओपन विभागातील प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत यांना सुद्धा मिळताना दिसून येतोय. तर मंडळी, तुम्हाला नेमकं काय वाटतं, ई डब्ल्यू एसचं आरक्षण जे आता मराठा समाजाच्या हातून कुठेतरी निसटलेलं आहे एस ई बी सी आणि ओ बी सी समाजाचं जे काय आरक्षण आहे याच्यामुळं, तर हे ई डब्ल्यू एसचं आरक्षण हे गेम चेंजर येत्या काळामध्ये स्पर्धा परीक्षांमध्ये ठरू शकतं का आणि या ई डब्ल्यू एसचा फायदा विद्यार्थ्यांना नेमका कशा प्रकारे होऊ शकतो, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Vishaych Bhariचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, Vishaych Bhariचं Facebook page Vishaych Bhari F B follow करायला विसरू नका. धन्यवाद.